दसरा मेळाव्याआधी महाराष्ट्रातील राजकारण तापलं. शिवतीर्थावरील मेळाव्याला शरद पवारांच्या विचारांचे लोक जातील, शहाजीबापू पाटलांचे ठाकरेंवर टीकास्त्र. उद्धव ठाकरेंचे विश्वासू मिलिंद नार्वेकर शिंदे गटात जाणार असल्याचा गुलाबराव पाटलांचा दावा. नार्वेकरांच्या हालचालीवर शिवसैनिकांच्या नजरा. उद्धव ठाकरेंना 1995 मध्ये मुख्यमंत्री व्हायचं होतं. माजी मंत्री सुरेश नवलेंचा गौप्यस्फोट. आमदारांचा गट करून शिवसेना प्रमुखांकडे करायला लावली होती मागणी. 5G सेवेचा पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून शुभारंभ. अहमदाबाद, वाराणसीसह पहिल्या टप्प्यात 13 शहरात 10 पट वेगवान सेवा. फोनवरील संवाद विना अडथळा होणार. पुण्यामध्ये ट्रॅफिक जॅमला कारणीभूत चांदणी चौकातला पूल आज होणार इतिहास जमा. पाडकामाची सगळी तयारी पूर्ण. संध्याकाळपासून वाहतूक राहणार बंद.